Hello everyone, welcome to Grammar Centre. Me Pragati. Articles topic आपला कंप्लीट झालेला आहे. आज आपण त्यावरचं फर्स्ट प्रॅक्टिस सेशन कंडक्ट करूयात. आपल्याला माहिती आहे की प्रॅक्टिस सेशनमध्ये आपण जास्त रिपिटेशन करत नाही कुठल्याही गोष्टीचं किंवा फार डिटेलमध्ये तिथे डिस्कशन नसतं. जे रूल्स बघायचे आहेत ते आपण ऑलरेडी आपल्या लेक्चर्समध्ये बघितलेले आहेत. आधीचे जे लेक्चर्स आहेत नाईन्थ चॅप्टरवरचे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. त्या प्लेलिस्टमध्ये सगळे लेक्चर्स तुम्हाला सिक्वेन्सनी बघता येतील. जर तुम्ही रूल्स बघून नंतर प्रॅक्टिस सेशन्स अटेंड केले तर तुम्हाला प्रश्न सोडवत असताना ॲक्च्युली कुठल्या गोष्टींवरती फोकस करायचा आहे ते देखील समजेल. आणि एकदा रूल्स पक्के असतील आणि जर नंतर तुम्ही प्रॅक्टिस केलीत तर तुमचं इंग्लिशबद्दल जे काही भीती आहे ती कमी होते आणि इंग्लिशचा कॉन्फिडन्स देखील वाढतो. अशा पद्धतीने अभ्यास करायचा असतो. आता आपलं हे प्रॅक्टिस सेशन जे आहे हे आपल्याला माहिती आहे की आर्टिकल्स या टॉपिकवरचंच असणार आहे. एरर डिटेक्शनचे जे क्वेश्चन्स आहेत तिथे आता आपला फोकस आर्टिकल्सवरच असेल. आजच्या लेक्चरमध्ये तुम्ही जे काही उत्तर आहेत ती गेस करण्याचा प्रयत्न करा. तुमचा स्कोअर किती येतो हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सेल्फ अनालिसिस नक्की करा. आजच्या लेक्चरला सुरुवात करूया. एक्सरसाइज एमध्ये आपल्याला टोटल ट्वेंटी फाईव्ह क्वेश्चन्स दिलेले आहेत. यापैकी तुमचा स्कोअर किती येतो हे नक्की टॅली करा, कारण जर उत्तरं काय आहेत हे गेस करण्याची एकदा तुम्हाला सवय लागली की तुमचा इंग्लिशचा अभ्यास हा व्यवस्थित होईल आणि कुठल्याही पद्धतीचा गॅप पडणार नाही. म्हणजे रूल्स वाचल्यानंतर जर आपण रिव्हिजनच केली नाही तर त्याचा काहीच उपयोग होत नाही. म्हणून अशा पद्धतीचे हे जे आपले प्रॅक्टिस सेशन्स आहेत हे अजिबात मिस करू नका. ओके, डायरेक्शन्स आहेत आजच्या लेक्चरसाठी आपल्याला spot the errors, म्हणजे जे काही एरर डिटेक्शनचे क्वेश्चन्स आहेत ते आज आपण सगळे बघणार आहे. कुठल्या पार्टमध्ये एरर आहे हे आपल्याला बघायचं आहे. फर्स्ट क्वेश्चन आहे, my friend always likes to travel by the air since he is a very busy man. इथे आपण आर्टिकल the चा वापर केलेला आहे जो चुकीचा आहे, कारण आपण इथे मोड ऑफ ट्रान्सपोर्टचं एक नाव जे आहे ते सांगितलेलं आहे. म्हणजे ज्यावेळेस आपण एखाद्या मोड ऑफ ट्रान्सपोर्टबद्दल बोलत असतो तिथे आपण by air, by road, by water असं म्हणायचं आहे. तिथे कुठलंही आर्टिकल आपल्याला वापरायचं नाही. ओके, त्यामुळे या पार्टमध्ये एरर आहे. इथे आपल्याला करेक्शन करत असताना बाय एअर एवढंच म्हणायचं. Second question, Doctor Radhakrishnan was a more famous philosopher than a politician. आता या वाक्यात आपल्याला दोन तीन गोष्टी व्यवस्थित हायलाईट करायच्या आहेत. पहिल्यांदा आपण डॉक्टर राधाकृष्णन यांच्याबद्दल बोलत आहोत आणि ही जी व्यक्ती आहे ही एकच आहे. ओके, आपण सिंग्युलर व्यक्तीबद्दल बोलत आहोत हे लक्षात येण्यासाठी हे हेल्पिंग वर्ब आपल्याला मदत करतं. इथे आपण एक आर्टिकल वापरलेलं आहे, अ मोर फेमस फिलॉसॉफर, आणि त्यानंतर आपण त्याच व्यक्तीबद्दल आणखीन एक माहिती देत आहोत की ते पॉलिटिशियन म्हणून जितके प्रसिद्ध आहेत त्यापेक्षा ते फिलॉसॉफर म्हणून अधिक चांगले आहेत. मग इथे आपण जर सेम पर्सनबद्दल माहिती देत असेल तर आपण एकदाच आर्टिकलचा वापर करायचा आहे. ओके, सेम पर्सन, सिंग्युलर गोष्ट, सिंगल आर्टिकल असं लक्षात ठेवा. ओके, मग या ठिकाणी आपण फक्त पहिल्यांदाच आर्टिकल मेन्शन करण्याची गरज आहे. या इथे आपण जे अ पॉलिटिशियन लिहिलेलं आहे तिथलं आर्टिकल आपल्याला काढून टाकायचं आहे. Drop article a before politician. Okay, आता next question, the manager and the executive director of our hotel is A very energetic person. इथे आपण तीन ठिकाणी आर्टिकल्स वापरलेले आहेत. आता इथे लक्षात ठेवायचं, अँडच्या आधी आणि नंतर जर दोन्ही ठिकाणी आर्टिकल्स वापरले तर त्या दोन वेगळ्या गोष्टी होतील. पण या ठिकाणी आपण एकाच व्यक्तीबद्दल बोलत आहोत. मगाशी आपण जे सेकंड एक्झाम्पल बघितलं त्यात सुद्धा सेम हीच गोष्ट होती. आणि हे आपल्याला कळण्यासाठी जे हेल्पिंग वर्ब वाक्यात वापरलंय हे सुद्धा एक मदत करणारी गोष्ट आहे. आणि दुसरं म्हणजे हे पुढचं article a very energetic person. आता इथे आपण व्हेरीच्या आधी आर्टिकल वापरायचं असतं हा सुद्धा रूल कव्हर केलेला आहे. ओके, हा सुद्धा रूल आपण बघितला होता. जर आपण व्हेरी हे ॲडव्हर्ब वापरणार असेल तर ते आपल्याला आर्टिकलच्या नंतर वापरायचं असतं. ओके, हा सुद्धा रूल आपण बघितलेला आहे. इथे आता आपण एकाच व्यक्तीबद्दल बोलत आहोत तर अँडच्या नंतर परत एकदा आर्टिकल वापरण्याची गरज नाही. आपल्याला एक्झिक्युटिव्हच्या आधीचं हे जे द आहे हे काढायचं आहे. The manager and executive director of our hotel is a very energetic person हे करेक्ट सेंटेन्स असेल. Next question, whenever I meet him he always makes a mention of his father. आता मेन्शन हा शब्द जो आहे हा अनकाउंटेबल आहे, त्यामुळे इथे कुठलंच आर्टिकल वापरायचं नाही. जसं आपण ॲडवाइज किंवा इन्फॉर्मेशन या शब्दांबद्दल बोलत असतो, सेम तसाच हा सुद्धा शब्द आहे, इथे आर्टिकलची गरजच नाही. Next question, although he has undergone a very costly treatment he has not been cured for a headache. आपण वाक्यात दोन ठिकाणी अचा वापर केलेला आहे. पहिल्या ठिकाणी तो योग्य आहे, मात्र हे जे दुसऱ्या ठिकाणी आपण आर्टिकल वापरलेलं आहे हे एका डिसीजच्या नावाच्या आधी, नेम ऑफ अ डिसीज आहे आणि त्याच्या आधी आपण आर्टिकल्सचा वापर करत नसतो. ठीक आहे, या वाक्याचा अर्थ आहे की त्याला डोकेदुखीचा त्रास होतो. मग आपण म्हणताना नुसतं डोकेदुखी म्हणतो, एक डोकेदुखी झाली, दोन डोकेदुखी झाली असं आपण म्हणत असतो का? नाही. त्याच्यामुळे आपल्याला इथे आर्टिकल वापरायचं नाही. सो इथे हेडेकच्या आधी जे आपण वापरले ते इनकरेक्ट होतं. नेक्स्ट क्वेश्चन आहे, those in hurry should realise that speed is no key to success in life. हे वाक्य सगळ्यांनी लक्षात ठेवा. आपल्याला जर आयुष्यात सक्सेसफुल व्हायचं असेल तर कुठलेही शॉर्टकट वापरून कधीच आपल्याला यश मिळत नाही, स्वतः कष्ट घ्यावेच लागतात. ओके, आता इथे तुम्ही बघितलं तर इन हरी आपल्याला इथे फ्रेज वापरायची आहे आणि ह्या ज्या प्रिपोजिशनल फ्रेजेस असतात इथे आपल्याला ठराविक आर्टिकल्सचाच वापर करावा लागतो आणि ह्या फ्रेजमध्ये आपल्याला इन अ हरी अशाच पद्धतीचं आर्टिकल वापरावं लागेल. ओके, इथे आपल्याला हे आर्टिकल मेन्शन करणं गरजेचं होतं. God made country and man made town या वाक्यामध्ये आपण अँड हा शब्द वापरलेला आहे आणि ते आपण दोन क्रिएशन्स जे आहेत, एक देवाने केलेलं क्रिएशन आहे आणि एक माणसाकडून घडून आलेलं एक क्रिएशन आहे, त्याबद्दल बोलतोय. मग हे जे टाउन आणि कंट्री या दोन नाउन्सला, या कॉमन नाउन्सला आपण एखाद्या इन्व्हेन्शन सारखं बघतोय, म्हणजे देवानी देश घडवलेला आहे आणि माणसाने शहरं घडवलेली आहेत असा अर्थ निघत आहे. इथे या ठिकाणी तुम्ही फार अनालिटिकली हे वाक्य चुकीचं आहे का बरोबर आहे फिलॉसॉफिकली विचार करू नका. आर्टिकल्सच्या विषयी चाललेला आहे तर तेवढंच लक्षात ठेवूया आपण. इथे काहीतरी नवीन घडवलं गेलं आहे, नवीन काहीतरी बनवलंय, संशोधन केलंय या अर्थाने आपण म्हणत आहोत. म्हणून इथे the country ओके, ह्यांनी पहिल्यांदा ही गोष्ट अस्तित्वात आणली, स्थापन केली असं म्हणायचंय. त्यामुळे हे जे दोन आपण नाउन्स वापरतोय, कंट्री आणि टाउन, त्यांच्या आधी दोन्ही ठिकाणी आर्टिकल the चा वापर गरजेचा आहे. नेक्स्ट आता बघूयात, It is pity that he does not behave humbly with his parents and friends. आता या ठिकाणी आपण it is a pity अशी फ्रेज वापरण्याची गरज आहे. ओके, मग अशी आपण अ आर्टिकल वापरूनच एक फ्रेज बघितली होती इन अ हरी, त्यासोबतच ही फ्रेज सुद्धा लिहून ठेवा. Being M A only he could not be appointed to the post of a lecturer. या वाक्यामध्ये आपल्याला तो एक एम ए पदवीधारक आहे, तर तेवढ्याच कारणाने त्याला आपण लेक्चरर म्हणून सिलेक्ट करणार नाही असं म्हणायचंय. मग तो एक पदवीधारक आहे असं म्हणायचंय आपल्याला, तर तिथे ॲन एम एचा आपल्याला उल्लेख करावा लागेल. ओके, एम ए असा स्वरानी उच्चार होत आहे म्हणून या ठिकाणी आपल्याला आर्टिकल ॲनचा वापर करायचा आहे. ओके, एम एच्या आधी आर्टिकल ॲन वापरायचं होतं. Next question, he always takes a heavy breakfast because he generally skips lunch. इथे आपण आर्टिकल एचा वापर केलेला आहे आणि ब्रेकफास्ट किंवा जे कुठलेही मील्स असतात त्यांच्या आधी आपण शक्यतो आर्टिकल्सचा वापर करत नाही. पण या वाक्याचा अर्थ असा आहे की तो एकदाच ब्रेकफास्ट पोट भरून करतो कारण तो लंच करत नाही या अर्थाने आहे, म्हणून या ठिकाणी आर्टिकल वापरलेलं योग्य आहे. या सेंटेन्समध्ये कुठल्याही पद्धतीचा एरर नाही. Next question, please go and find out dog so that you may not lose it forever. आता आपल्याला सांगायचे की जो हरवलेला डॉग आहे तोच शोधा. मग तोच डॉग आहे असं सांगत असताना त्या पर्टिक्युलर गोष्टीबद्दल त्याच्यावर आपल्याला फोकस करायचा आहे, म्हणून या नाऊनच्या आधी आर्टिकलचा वापर करणं गरजेचं होतं. Next question, snake we saw was very deadly though it left the kitchen quietly. आता या वाक्यामध्ये आपल्याला काय म्हणायचं आहे की तो स्नेक जो आम्हाला दिसला. मग आता आपण तिथे परत एकदा पर्टिक्युलरच त्या एका सापाबद्दल बोलत आहोत. ही एक गोष्ट आपल्याला अशी ठासून सांगायची आहे, त्याला जास्त हायलाईट करायचं आहे, म्हणून या ठिकाणी आर्टिकलचा वापर करणं गरजेचं आहे. स्नेकच्या आधी आपल्याला आर्टिकल the वापरायचा होता. Next question, tonight I shall go to the bed early because I have to leave for Mumbai at dawn tomorrow. या वाक्यात आता आपण दोन गोष्टी बघूयात. पहिल्यांदा तर इथे आपण बेड जे आहे ते नाऊन वापरलेलं आहे आणि याचा वापर झोपण्यासाठी होतो. टू गो टू बेड अशी एक फ्रेज असते, म्हणजेच काय, झोपणे. ठीक आहे, प्रत्येक वेळी स्लीप म्हणजेच झोपणे असं नाही. To go to bed he phrase सुद्धा आपण झोपणे यासाठी वापरत असतो. मग आता झोपण्यासाठीच जर या बेडचा वापर होणार असेल तर त्याच्या आधी आर्टिकल the चा वापर करायचा नाही. आणि इथे नेक्स्ट आहे ॲट डॉन. इथे आपण ॲट नंतर कुठलंही प्रिपोजिशन वापरत नसतो, हे या ठिकाणी करेक्ट आहे. आणि जर आपल्याला इन म्हणायचं असेल तर मात्र इन the don असं आपल्याला म्हणावं लागतं. ठीक आहे, एक्स्ट्रा पॉईंट सुद्धा आपण बघितलेले आहेत आणि उत्तर काय होतं ते पण डिस्कस केलं.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, child needs love and affection if he is to be brought up as a healthy young man. जर एखाद्या मुलाला आपल्याला चांगलं घडवायचं असेल तर त्याला प्रेमाने वागलं पाहिजे असा या वाक्याचा अर्थ आहे. मग आता आपण इथे अ चाइल्ड म्हणणं जास्त योग्य असणार आहे, कारण आपण जे मूल आहे ते एक रिप्रेझेंटेटिव्ह आहे, ते त्याच्या पूर्ण समूहाबद्दल माहिती सांगत आहे किंवा आपण तिथे त्या ठिकाणी त्या गोष्टीला सिंगल आउट करत आहोत, त्याला थोडंसं हायलाईट करत आहोत, म्हणून आर्टिकलचा वापर करणं गरजेचं आहे. आणि कोणत्याही ठराविक गोष्टीबद्दल त्या एका स्पेसिफिक मुलाबद्दल आपण बोलत नाहीये, म्हणून आर्टिकल ए येणार आहे. Okay, a child needs love and affection या पद्धतीने करेक्शन असेल. Next question, it is said that elephant is vindictive by nature and never forgets his enemy. सुरुवातीला आपण विंडिक्टिव्हचा अर्थ बघूयात, कारण सगळ्यांना इथे हा प्रश्न पडलेलाच असेल की याचा अर्थ काय. तर जे खुन्नस असते, आपण मराठीत खुनशी म्हणतो ना, एखादी व्यक्ती काहीतरी बदल्याच्या भावनांनी काम करत असेल तर त्याला विंडिक्टिव्ह म्हणतात. ठीक आहे, मग इथे आपण म्हणत आहोत की जे काही एलिफंट्स असतात, आता इथे पूर्ण एलिफंट कम्युनिटीबद्दल किंवा त्या क्लासबद्दल आपण बोलत आहोत. ओके, पूर्ण त्या ॲनिमलच्या क्लासबद्दल, पूर्ण वर्गाबद्दल आपल्याला बोलायचं आहे. मग अशा ठिकाणी जर आपण त्या समूहाबद्दल काही सांगणार असेल तर तिथे आर्टिकल the चा वापर होतो. त्यानंतर जे आपण नाऊन वापरतोय ते सिंग्युलर असतं. ठीक आहे, आता इथे बघितलं तर तुम्ही एलिफंट is हे आपण सिंग्युलरच वापरलेलं आहे, पण त्या समूहाबद्दल इन जनरल एलिफंट्सचा स्वभावच तसा असतो, त्यांचं बिहेवियरच तसं असतं, हे आपल्याला सांगायचं, म्हणून इथे आपल्याला the elephant असं वापरणं गरजेचं आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, it is very difficult to a taxi at such a hour as it is already eleven P M. आपण हा शब्द बघितला होता, सच शब्द जर आपण वाक्यात वापरणार असेल तर त्याच्यानंतर आर्टिकल ए किंवा ॲन येऊ शकतं. ठीक आहे, मी तुम्हाला आपण हा जेव्हा रूल बघितला होता तिथे सांगितलेलं की सच असं लक्षात ठेवा, पण प्रत्येक वेळी सच अच असेल असं नाही. इथे तुम्ही बघितलं तर आपण उच्चार करत आहोत आवर या स्वराने आणि म्हणून एच सायलेंट आहे इथलं, तर याच्या उच्चारानुसार ॲनचा वापर करणं गरजेचं आहे. ॲन our अशी ही फ्रेज असते किंवा असंच आपल्याला त्याचा वापर करायचा असतो. तिथे करेक्शन करायचं होतं. Next question, do you take a sugar and if so how much. आता शुगर हे काय आहे? Uncountable noun. Uncountable नाउन्सच्या आधी आपल्याला आर्टिकल्सच वापरायचे नसतात. ओके, त्यामुळे या ठिकाणी आपण आर्टिकल ए वापरलेलं चुकीचं आहे, ते आपण स्किप करूयात. Next question, she lives in first storey of the house and she has to come down quite often. ती पहिल्या मजल्यावर राहते आणि तिला सतत खालीवर करावं लागतं. मग पहिल्या म्हणत असताना आपण एक या संख्येबद्दल हे एक ऑर्डिनल वापरलेलं आहे आणि ते काय आहे? फर्स्ट. आणि जेव्हा आपण कुठलंही ऑर्डिनल वापरत असतो तिथे आपल्याला आर्टिकल the चा वापर करणं कंपल्सरी असतं. ठीक आहे, फर्स्टच्या आधी आर्टिकल the वापरायचं आहे. Next question, he knows how to play flute He learned it while he was a student. इथे आपण म्युझिकल इन्स्ट्रुमेंटबद्दल बघितलेलं आहे. कुठलंही म्युझिकल इन्स्ट्रुमेंटचं नाव आपल्याला ज्यावेळेस सांगायचं असतं त्या ठिकाणी आपल्याला त्या नावाच्या आधी आर्टिकल दच वापरायचं आहे. इथे फ्लुएट म्हणजे आपण बासरी या वाद्याबद्दल बोलत आहोत, म्हणून या ठिकाणी इथे the फ्लुएट म्हणणं गरजेचं आहे. Okay, next question. It is said that he is a wise man. He can not err, Vedas may err. आता टू अर म्हणजे काय? चुका करणे. आता या वाक्यात आपण वेदा म्हणजे वेद या आपण एका होली बुकबद्दल सांगितलेलं आहे आणि ज्यावेळेस आपण अशा होली बुक्सबद्दल काही मेन्शन केलेलं असतं तिथे त्या नावाच्या आधी आपल्याला कंपल्सरी the article वापरायचं असतं. The Vedas, the Upanishads, the Ramayana, the Mahabharata या पद्धतीने हे एक्झाम्पल्स असतात. Next question, these days only rich can afford the hospitality of the costly nursing homes and hospitals coming up all over the country. वाक्य कितीही लेंदी असू देत, आपले जे रूल्स आहेत त्याच्याशी तुम्ही स्टिक राहायचं आहे. ओके, आता आपल्याला काय म्हणायचं आहे, these days only rich can afford म्हणजे फक्त श्रीमंतच ती गोष्ट अफोर्ड करू शकतात. मग इथे जे श्रीमंत आहेत तेच ती गोष्ट अफोर्ड करणार, म्हणजे आपण या सगळ्या श्रीमंत व्यक्तींबद्दल, त्या लोकांबद्दल बोलणार आहोत. मुळात रिच हे काय आहे? ॲडजेक्टिव्ह. पण आपल्याला आता हे ॲडजेक्टिव्ह न राहू देता याला कन्व्हर्ट करायचं आहे कॉमन नाऊनमध्ये. आणि आता याचं कन्व्हर्जन आपण जर कॉमन नाऊनमध्ये करणार असेल तर आपल्याला याच्यासोबत आर्टिकल the चा वापर करावा लागेल. ओके, आपण जर the rich म्हटलं तर आता हे नाऊन होणार आहे आणि हे पूर्ण क्लासला रिप्रेझेंट करतं. ज्या काही श्रीमंत व्यक्ती आहेत त्या सगळ्यांबद्दल इथे आपण मेन्शन करणार आहोत, म्हणून इथे the rich म्हणायचं आहे आपल्याला. Okay, next question. Rajputs belong to a martial race since they were organized into the force to fight against the oppressions of the rulers. वाक्य खूप लेंदी आहे. आता मी हे तुम्हाला सगळं शिकवते तर मला हे वाक्य पूर्ण वाचणं कंपल्सरी आहे. मात्र अगदी वाक्याच्या सुरुवातीला तुम्हाला एरर काय आहे हे लक्षात येतं. राजपूत, हिंदू, ख्रिश्चन अशा कुठल्याही कास्टच्या किंवा कम्युनिटीच्या नावाच्या आधी आपल्याला आर्टिकल्सचा वापर करायचा असतो. ओके, कास्ट किंवा कम्युनिटीच्या आधी आपल्याला आर्टिकल the वापरायचं असतं. ओके, त्यामुळे अगदी तुम्ही क्वेश्चन बघितल्या बघितल्या एक ते दोन सेकंदात तुम्हाला उत्तर मिळू शकतं. The Rajputs असं असायला पाहिजे होतं, तिथे आपल्याला करेक्शन करण्याची गरज. ओके, आपलं हे प्रॅक्टिस सेशन अशाच फास्टट्रॅक पद्धतीने असणार आहे. सगळे रूल्स आपले एकदम डिटेलमध्ये शिकून झालेले आहेत, त्यामुळे आपण फार रिपिटेशन करणार नाहीये. जर तुम्हाला कुठलाही पार्ट फार फास्ट झाला, समजलंच नाही असं वाटत असेल तर आधीचे लेक्चर्स बघा आणि जर तरीही तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या चॅनलच्या बायोमध्ये तुम्हाला पर्सनल चॅटसाठी I D available आहे. ओके, आता नेक्स्ट क्वेश्चन बघूयात. What nice mother she is. इथे आपण उद्गारवाचक वाक्य बनवलेलं आहे. ओके, ठीक आहे, पुढचं आपण सेंटेन्स नाही वाचलं तरीही आपल्याला आन्सर मिळत आहे, पण तरी आपण वाक्य वाचूयात. What nice mother she is because she takes care of every small need of her children.
आता इथे आपल्याला ती किती चांगली आई आहे असं सांगायचंय. मग इथे व्हॉट नंतर आपण शक्यतो आर्टिकल ए किंवा अॅनचा वापर करत असतो, जे योग्य असेल ते. ठीक आहे. What a nice mother she is असं आपल्याला म्हणायचं आहे. आणि या ठिकाणी नाईसचा उच्चार न वरून होत आहे, त्यामुळे आपण आर्टिकल एचा वापर करणार आहे. इथे आपल्याला आर्टिकल एचं ॲडिशन करणं गरजेचं आहे. Next question, what kind fellow he is if his enemies are to be believed. आता इथे देखील आपण व्हॉट या शब्दाने उद्गारवाचक वाक्याची सुरुवात केलेली आहे. ओके, हे उद्गारार्थी वाक्य आहे. पण ज्यावेळेस आपण काइंड ऑफ हा शब्द वापरत असतो त्यावेळेस इथे तुम्हाला what kind of अशी फ्रेज वापरायची आहे आणि नंतरच मग आपण ज्या गोष्टीबद्दल बोलत आहोत, ज्या नाऊनबद्दल बोलत आहोत, तिथे गरजेनुसार ए किंवा अॅनचा वापर करायचा आहे. ओके, आता काइंड ऑफ नंतर शब्द काय आलेला आहे? फेलो. फेलोसाठी आपण आर्टिकल ए वापरणार का अॅन वापरणार? आर्टिकल ए वापरणार. ओके, त्यामुळे आपल्याला या ठिकाणी what kind of a fellow he is असं करेक्शन करणं गरजेचं आहे. आता हा लास्ट क्वेश्चन जो आहे हा तुम्हाला होमवर्कसाठी आहे. याचा आन्सर काय आहे ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुमचा स्कोअर किती आला ते देखील सांगा. आपण फक्त क्वेश्चन काय आहे ते बघूयात. नेक्स्ट एक्सरसाइजमध्ये आपण याचे आन्सर सुद्धा डिस्कस करूयात. Kapil Dev brought glory to India by winning World Cup in nineteen eighty three. या क्वेश्चनचा आन्सर काय आहे हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये आपण पंचवीस प्रश्नांचा अभ्यास केलेला आहे आणि या पद्धतीचा स्पीड तुम्हाला अपेक्षित आहे ज्यावेळेस आपण प्रॅक्टिस करत असतो आणि हे तेव्हाच शक्य आहे जेव्हा तुमचं बेसिक पक्क असेल. कुठल्याही परीक्षेची तयारी करत असाल तरी देखील एकदा बेसिक जर तुम्ही पक्क केलं तर उलट परीक्षेच्या आधी रिव्हिजन करत असताना तुम्हाला या सगळ्या गोष्टी खूप इझी जाणार आहेत आणि ऑटोमॅटिक तुमचं कॉन्फिडन्स देखील वाढणार आहे आणि इंग्लिशमध्ये अर्थातच चांगला स्कोर देखील करता येईल. अशाच पद्धतीचा आपला आणखीन एक प्रॅक्टिस सेशन होईल आणि त्यानंतर आपण नवीन टॉपिक बघणार आहे. भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.